चोरट्यांनी सारा पार्क येथून मध्यरात्री घरफोडी करून सोन्याचे दोन तोळ्यांचे दागिने लंपास केल्याची घटना बावीस नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणात अज्ञात चोरट्यांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात कारभारी सोमीलाल थोरात हे फिर्यादी आहे. थोरात हे रोटेगाव येथील सारा समृद्धी पार्क परिसरात रहिवासास आहेत. ते शेती कसून उपजीविका भागवितात. त्यांची रोटेगाव शिवारात गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये शेती असल्याने ते चार दिवसांपूर्वी आपल्या पत्नीसोबत शेतात असलेल्या कामानिमित्त तेथेच मुक्कामी थांबले होते. दरम्यान शेतात जात्यावेळी त्यांनी सारा समृद्धी पार्क येथील आपल्या घराला कुलूप लावले होते. शुक्रवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या घराशेजारील राहणारे नानासाहेब जगदाळे यांनी त्यांना फोन करून आप त्यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचे सांगितले. ही माहिती मिळताच थोरात हे सारा समृद्धी पार्क येथे घरी परतले. तेव्हा तेथे जाऊन बघितले असता बेडरूममधील कपडे अस्तव्यस्त पडलेले त्यांना दिसून आले व त्यांच्या पत्नीने शिलाई मशीनच्या ड्रॉपमध्ये ठेवलेले दोन तोळ्यांचे सोन्याचे दागिने चोरी गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या प्रकरणात थोरात यांनी वैजापूर पोलीस ठाणे गाठत प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.